इयत्ता चौथी, विषय परिसर अभ्यास भाग दोन. पाठाचे नाव आहे स्वराज्याचे तोरण बांधले. आज आपण या पाठाखालील स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न एक, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. यातील प्रश्न अ, शिवरायांकडे पुणे, सुपे, चाकण व टिंबटिंब या परगण्यांची जहागीर होती. कंसातील शब्द आहेत इंदापूर, सासवड, वेल्हे. यातील योग्य उत्तर आहे इंदापूर. पुढील प्रश्न क्रमांक आ, शिवरायांनी टिंबटिंब जिंकून स्वराज्याचे तोरण बांधायचे असे ठरवले. कंसातील शब्द सिंहगड, शिवनेरी, तोरणा. योग्य उत्तर आहे तोरणा. पुढील प्रश्न ई, स्वराज्याची पहिली राजधानी टिंबटिंब ही सजली. पर्याय आहेत राजगड, रायगड, प्रतापगड. यातील योग्य उत्तर आहे राजगड. पुढील प्रश्न क्रमांक दोन, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. यातील प्रश्न अ, महाराष्ट्रावर कोणत्या चार सत्ता हुकूमत गाजवत होत्या? उत्तर, महाराष्ट्रावर दिल्लीचा मुघल बादशहा, विजापूरचा आदिलशाही सुलतान, गोव्याचे पोर्तुगीज आणि जंजिऱ्याचा सिद्धी अशा चार सत्ता हुकूमत गाजवत होत्या. प्रश्न आ, शिवरायांनी तोरणा किल्ल्यावर कोणत्या अधिकाऱ्यांच्या नेमणुका केल्या? उत्तर, शिवरायांनी तोरणा किल्ल्यावर मराठा किल्लेदार, ब्राह्मण सबनीस, प्रभू कारखानीस इत्यादी अधिकाऱ्यांच्या नेमणुका केल्या. प्रश्न ई, शिवरायांनी आदिलशहाला कोणते उत्तर पाठवले? उत्तर, शिवरायांनी आदिलशहाला उत्तर पाठवले की जहागिरीचा कारभार व्यवस्थित चालावा म्हणून आम्ही किल्ला घेतला तो आदिलशहाच्या हितासाठीच, यात दुसरा काहीही हेतू नाही.
प्रश्न तीन, कारणे लिहा. यातील प्रश्न अ, स्वराज्याचे तोरण बांधण्यासाठी शिवरायांनी तोरणा किल्ल्याची निवड केली. उत्तर, तोरणा किल्ला हा एक बळकट आणि प्रचंड असा डोंगरी किल्ला होता. आदिलशहाचे या किल्ल्यावर फारसे लक्ष नव्हते. किल्ल्यावर पुरेसे पहारेकरी आणि दारुगोळाही नव्हता. म्हणून शिवरायांनी स्वराज्याचे तोरण बांधण्यासाठी तोरणा किल्ल्याची निवड केली. प्रश्न आ, तोरणा किल्ल्यावर सापडलेल्या धनाच्या घागरी कामगारांनी शिवरायांजवळ आणून दिल्या. उत्तर, तोरणा किल्ल्यावर दुरुस्तीचे काम चालू असताना मोहरांनी भरलेल्या चार घागरी कामगारांना सापडल्या. शिवरायांना देवी भवानी प्रसन्न आहे, तिनेच हे धन दिले अशी कामगारांची भावना झाली. स्वराज्याचे ते धन होते या भावनेने कामगारांनी एकाही मोहरेला हात न लावता त्या घागरी शिवरायांजवळ मोठ्या आनंदाने आणून दिल्या. बालमित्रांनो, वरील सर्व प्रश्नांची उत्तरे सुंदर अक्षरात वहीत लिहून काढा. धन्यवाद.